कधी कधी माणूस रागाच्या भरात असे पाऊल उचलतो ज्यामुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. उत्तर प्रदेशातील फिरोजाबाद जिल्ह्यातील नगला जाट गावात घडली अशीच एक हृदयद्रावक घटना. फक्त 17 वर्षांची नेहा, 12वीला शिकणारी, स्वप्नांनी भरलेली मुलगी, तिच्या आयुष्याचा शेवट झाला स्वतःच्या वडिलांच्या हातून. 19 ऑगस्टच्या रात्री नेहा आपल्या प्रियकराला भेटायला गेली होती, तेव्हा तिचे वडील इंद्रपाल तिथेच पोहोचले. मुलीला आक्षेपार्ह अवस्थेत पाहताच रागाचा ज्वालामुखी फुटला आणि रागाच्या भरात त्यांनी कुऱ्हाडीने वार करून स्वतःच्या लेकीचा जीव घेतला. हत्या करून इंद्रपाल घरी परतला. जणू काही घडलंच नाही अशा थाटात झोपी गेला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी शेतात नेहाचा मृतदेह पाहिला आणि गावभर भीषण शोककळा पसरली. पोलिसांनी तातडीने आरोपी वडिलांना अटक केली. हत्येचं शस्त्र कुऱ्हाड जप्त केली. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही हत्या झाली एका खोट्या अभिमानासाठी, कौटुंबिक सन्मानाच्या नावाखाली. आज नगला जाट गावात प्रत्येकजण थरथरून बोलतोय. नेहाला आयुष्य जगू दिलं असतं तर कदाचित ती आपल्या कुटुंबाचं नाव उजळवली असती. पण एका वडिलांच्या हातून स्वतःच्या लेकीचा जीव गेला आणि गावाच्या इतिहासात कायमची नोंद झाली. खोट्या अभिमानाने गिळलेलं एक कोवळं आयुष्य.